हॅलो स्टुडंट, आज आपण महाराष्ट्रामधील जे DEEMED कॉलेजेस आहेत, महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर 14 DEEMED कॉलेजेस आहेत, त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे कॉलेजचे कट ऑफ गेल्या वर्षी काय गेले होते किंवा मग त्यांचं फी स्ट्रक्चर किती आहे किंवा मग त्यांना इयरली किती इन्क्रीमेंट आहे, त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर मार्क कमी असतील तर कशा पद्धतीने तुम्ही DEEMED कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकता, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ थोडासा मोठा असेल, पण संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे बघायला मिळेल. सगळ्यात पहिलं कमी फीजवाले आपण कॉलेजेसपासून स्टार्ट करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीज आहे ते म्हणजे सिम्बॉयसिस मेडिकल कॉलेज. हे फक्त मुलींचं कॉलेज आहे. गेल्या वर्षी या कॉलेजला 622 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं. हे आपण फक्त पहिल्या राऊंडचे कट ऑफ आपण सांगत आहोत, कारण सेकंड आणि थर्ड राऊंडला DEEMED कॉलेजचे कट ऑफ हे वाढत असतात. 622 मार्कांना इथे फर्स्ट राऊंडला अलॉटमेंट आलेलं होतं. या कॉलेजच्या फीज आहेत इयरली तुम्हाला 10 लाख रुपये फीज पडतात. त्याच्यामध्ये 10% इन्क्रीमेंट दरवर्षी तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्याच्यानंतर 2 नंबरला कॉलेज येतं पिम्स लोणी, म्हणजेच प्रवरा मेडिकल कॉलेज. या कॉलेजला गेल्या वर्षी 554 मार्कांना अलॉटमेंट आलं होतं. या कॉलेजला इयरली फीज 17,50,000 रुपये एवढ्या इयरली तुम्हाला फीज पडतात. त्याच्यामध्ये पहिले 3 वर्ष कोणतीच इन्क्रीमेंट नाही आहे, पण चौथ्या आणि पाचव्या वर्षी ते लोक दरवर्षी 15% अशी इन्क्रीमेंट कॉलेजला तुम्हाला बघायला मिळेल. याचे जर फी स्ट्रक्चर पाहिजे असेल तर तुम्ही कॉलेजच्या वेबसाईटवरून सुद्धा बघू शकता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 4 MGM colleges आहेत. सगळ्यात चांगले MGM जर आपण म्हणालो तर ते आहे छत्रपती संभाजीनगर इथलं. त्या कॉलेजच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ हा 492 मार्कांना तिथे अलॉटमेंट आलेलं होतं. या कॉलेजला 21 लाख एवढा फीज आहेत. कोणतंही इन्क्रीमेंट इथे घेतलं जात नाही, म्हणून या कॉलेजला डिमांड जास्त आहे आणि कॉलेजचा पेशंट फ्लो वगैरे खूप चांगला आहे MGM Chhatrapati Sambhajinagar या कॉलेजचा. त्यानंतर नवी मुंबईमध्ये जे MGM college आहे त्या कॉलेजला 515 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं. या कॉलेजच्या पण फीज 21 लाख रुपये एवढ्या आहे. त्यानंतर MGMचं तिसरं कॅम्पस ते येतं वाशीमध्ये. त्या कॉलेजला गेल्या वर्षी 482 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं. याच्या पण फीज 21 लाख रुपये पर इयर तुम्हाला इथे द्यावं लागतात. इथे पण कोणतीच इन्क्रीमेंट फीजमध्ये नाही आहे. त्यानंतर चौथं यांचं कॅम्पस जे आहे ते नेरूळमध्ये आहे. त्या कॉलेजला 466 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं. त्यांची पण फी 21 लाख रुपये आहे. म्हणजे तुम्ही बघू शकताय, चारही कॅम्पसला सेम फी तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि कुठलंच इन्क्रीमेंट म्हणजे कुठलीच फी वाढ इथे केली जात नाही, म्हणून MGM हे चांगल्या कॉलेजपैकी येतं. त्यानंतर येतं कृष्णा मेडिकल कॉलेज. कराडमध्ये हे कॉलेज आहे. या कॉलेजला 300 73 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं. 23 लाख रुपये प्रत्येक वर्षी तुम्हाला इथे फी द्यावी लागते. त्याचबरोबर 7% इन्क्रीमेंट तुम्हाला इथे बघायला मिळेल. प्रत्येक वर्षी तुम्हाला इथे फीज वाढून द्यावी लागेल. याचा संपूर्ण जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर सर्च केलं तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या कॉलेजचं बघायला मिळेल. त्यानंतर येतं डॉक्टर DY Patil मेडिकल कॉलेज, कोल्हापूर. या कॉलेजच्या लास्ट इयरचा कट ऑफ हा 415ला तिथे अलॉटमेंट आलेलं होतं. या कॉलेजला इयरली फीज 23,10,000 रुपये आहेत आणि कोणतीच इन्क्रीमेंट नाही आहे. म्हणजे जे DY college पुण्यामधलं आहे किंवा मग मुंबईचं आहे, त्यापैकी हे कॉलेज कमी फी घेतं आणि इन्क्रीमेंट पण तुम्हाला इथे बघायला मिळेल की कमी, म्हणजे घेतच नाहीत ॲक्च्युली हे इन्क्रीमेंट. तर हा एक चांगला ऑप्शन, DYमध्ये जर घ्यायचा असेल तर कोल्हापूर हा चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर येतं दत्ता मेघे, वर्धा. या कॉलेजला गेल्या वर्षी 338 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं. त्या कॉलेजच्या पर इयरच्या फीज ह्या 23,50,000 रुपये तुम्हाला प्रत्येक वर्षी फी द्यावी लागते, पण 7.5% increment तुम्हाला इथे प्रत्येक वर्षी आहे, जे फी वाढवूनच तुम्हाला इथे सुद्धा द्यावी लागते. त्याच्यानंतर यांचं दुसरं कॅम्पस आहे नागपूरमध्ये, दत्ता मेघे नागपूर. या कॉलेजला गेल्या वर्षी 339 मार्कांना अलॉटमेंट हे आलं होतं. यांच्या पण फीज सेम आहेत, त्या म्हणजे 23,50,000 रुपये आणि याला पण 7.5% increment तुम्हाला इथे पण बघायला मिळेल. त्यानंतर येतं भारती विद्यापीठ, सांगली. या कॉलेजचा कट ऑफ गेल्या वर्षी 337 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं. या कॉलेजच्या फीज तसं बघायला गेलं तर जास्तच आहेत. 24,31,000 एवढ्या कॉलेजला फी आहे. त्याचबरोबर 5% इन्क्रीमेंट दरवर्षी आहे, म्हणजे फीस प्रत्येक वर्षी तुमची इथे वाढणार आहे. त्यानंतर येतं भारती विद्यापीठ, पुणे. या कॉलेजच्या फी तसं बघायला गेलं तर जास्त आहेत, म्हणजेच 25,96,000 पर इयर एवढ्या फी तुम्हाला इथे दरवर्षी द्यावं लागतील. गेल्या वर्षी 440 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं आणि 5% इन्क्रीमेंट तुम्हाला या कॉलेजला सुद्धा बघायला मिळू शकते. पण या कॉलेजचा पेशंट फ्लो खूप चांगला आहे. मुलांनी हा एक चांगलं जर एज्युकेशन पाहिजे असेल तर भारती विद्यापीठ, पुणे या कॉलेजचा प्रेफरन्स नक्कीच ठेवावा, की जेणेकरून पेशंट फ्लो तुम्हाला चांगला मिळेल. त्यानंतर इथं DY Patil, Navi Mumbai. या कॉलेजचा कट ऑफ गेल्या वर्षी 320 एवढा होता. याच्या फी पण 27 लाख रुपये आहेत, पण या कॉलेजला इन्क्रीमेंट मात्र कमी आहे, ती म्हणजे 2.5 एवढी इन्क्रीमेंट फक्त 3.5 वर्ष घेतात. तर मग हा एक चांगला ऑप्शन आहे. मुंबईमधील जे विद्यार्थी असतील किंवा मग पुण्यामधले, हा ऑप्शन तुम्ही ठेवू शकताय. इन्क्रीमेंट कमी आहे आणि एज्युकेशन तुम्हाला माहिती आहे पुण्या मुंबईत नक्कीच चांगलं आहे. त्यानंतर येतं DY Patil, Pune. या कॉलेजला सगळ्यात कमी कट ऑफ गेलेला होता, तो म्हणजे 316 मार्कांना. या कॉलेजला फी आहेत 27 लाख रुपये पर इयर. त्यानंतर इन्क्रीमेंट जर तुम्ही बघितली तर 7% इन्क्रीमेंट या कॉलेजला बघायला मिळतील आणि संपूर्ण 5 वर्ष तुम्हाला फी द्यावी लागते.
याच्यावर आमचा पूर्ण एक व्हिडिओ तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. संपूर्ण राऊंड वाईज कट ऑफ काय गेलेले आहेत, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला DY Patil Pune याचा तुम्हाला बघायला मिळेल. आता ह्या कॉलेजला जर तुम्हाला ऍडमिशन कुठल्याही घ्यायचं असेल आणि जर तुम्हाला फक्त एलिजिबल असाल, म्हणजे जस्ट तुम्ही एलिजिबल असाल, तर तुम्ही NRIमधून तिथे ऍडमिशन घेऊ शकता. तुम्हाला NRI document काढावे लागतात, त्याच्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट घ्यावं लागतं. तर कुठल्या विद्यार्थ्यांना NRIमधून जरी ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क साधू शकतात. त्यानंतर तसं बघायला गेलं, ऑल ओव्हर इंडियामध्ये 57 डीम कॉलेज आहे. तुम्ही जस्ट एलिजिबल जरी झालात, फक्त फीजमध्ये तुम्हाला ऍडमिशन पाहिजे असेल तर साऊथ साईडला तुम्ही प्रेफर करू शकताय. तिथे फक्त तुम्हाला फीजमध्ये ऍडमिशन होईल. बट महाराष्ट्रामध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल फक्त जस्ट एलिजिबलवाल्यांना, तर तुम्हाला NRIमधून ऍडमिशन महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. तर कुठलीही क्वेरी तुम्हाला असेल ऍडमिशन घेण्या रिगार्डिंग किंवा मग NRI document regarding, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊन पुढची इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या ग्रुपवर मिळू शकते. So thank you.